नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आम्ही कुठं निघालो बघा. तुम्हाला म्हणलं होतं का नाही आणि निघालोच. जाव आली बघा माझ्यासोबत बॉडीगार्ड म्हणून.
बॉडीगार्ड म्हणून आली आहे ग.
मग सोबत म्हणून आली मी.
केक आणाय चालली आम्ही अबिन.
होय.
होय.
तुमचा आम्ही व्हिडिओ बघतोय सारखा.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you. चालली आहे बघा जावला बी घेऊन. ती म्हणते मी आणणार, मी आणायची आहे का?
मी बी आणते काहीतरी भेटेल ते आपलं.
मग मी काय नुसतं मोकळंच जाऊन येऊ काय?
तुम्ही घ्या घ्या. कापलं म्हणून काय डबल डबल काय हे होतंय.
होय. दोन दोन
तो अर्धा किलोचा घे, मी 1 किलोचा घेते.
होय, म्हणजे मोठा तुझा वे. आणि चालत मी म्हणलं अगं मी चालत चालले. अगं मला काय कमी समजते काय म्हणती या? हा मग नाही जास्त दिसते का म्हणून तर म्हणलं तुला चालणं होतंय का?
कमी दिसते का तुला मी? नाही नाही, तुला वाटतं का ही डबरी आहे, हिला चालणं होतं काय माझ्या संग?
हा.
अगं तो चालून दाव नुसतं माझ्या संग.
अगं डबरीचं काय नाही ग. बरं थोडं बसूया का मग जाऊ आपण थोडा वेळ?
हा चल, बसणार आहे कुठं? अगं इथंच तू बसायला लागलीस.
अगं डांबरीला लागलो की आपण, डांबरीला लागलो आपण.
मला दिघाची लाटायची. डांबरी लागलं मग काय झालं, लगेच बसायचं म्हणतीयस.
मग मग बसायचं जरा, बसायचं उठायचं मग जायचं.
हा म्हणजे असं तुला दिवस मावळतोय जायला आणि यायला रात्रच होती.
तिकडे ये, गाड्या येते त्या.
मी दररोजच गाडीतली, मी दररोजच रस्त्यावरची.
हा तर रस्त्यावरच आहे तू मस्त राखत शेर राखत आहे का नाही? तू जरा राखी नाहीस का?
हम्म.
इकडे ये खाली बाया बाया हरण वाजवते ती बाई मागणं.
मोठी गाडी असेल का?
हरण वाजवते ती म्हणजे काहीतरी आहे ना. हा हिला पाण्याची बाटली घेऊ म्हणलं तर म्हणली आता एसटी येते आणि एसटीनं जाऊ म्हणली. चल म्हणून मला तसंच पळवत आणलंय. ह्या इथं पत्र बघा आमच्या इथलं पलीकडचं लवटे वस्तीचं नवा भाऊ होतं त्यांनी घालवलं. आणि इथनं मग आता आम्ही चालत चाललूया, हाय का नाही ग?
होय.
ती चला म्हणत होतं आटपाडीला, पण आटपाडीच ना पुन्हा माघारी इष्ट्या नाही त्या.
आणि ते आणत होतं, ते काय तिथंच राहायचं घर करून नाही.
अगं बाजार बिजार त्यांच्या संग पुन्हा गाडी बसा येतंय नाही तर इथं आलो अपघात दोघी दोघी आपण.
आपल्याला बाजार झाला असता. मला तुला काय ग, तुझा नवरा सावकार, तुला काय 5 मिनिटाला फळण वांगे न बटाटे आणल.
अगं ना नवरा माझा जाईलच की, पण मला चॅलेंज केलंय ग.
पण मला आणायचं होतं ग वांगे बटाटे.
माझ्यात बी काय ना डाळी डोळीशिवाय,
मंडाई हाय तशी मंडाई घेते आपली.
डाळी डोळीशिवाय काय नाही माझ्यात बी. आता
तुमचं काय ग, मोठ्या माणसांचं काय, मोठ्या माणसांचं काय
गाड्या फरारा भरते त्या. काय मोठ्या माणसांचं म्हणजे लय मोठी आहे मी, एवढी मोठी समजतीस का मला?
मग मोठी आहे ते.
हा
अगं अशी चालू होत झालं का ना, का ना अशी जरा.
काय बाई हायच ग तू, जरा दमान चाल की.
हा दमन चालून पुचतील तिथं लोक.
लय बघा मी ताईला कमी समजत होते, ताई माझ्यापेक्षा वर चढ निघाली चालायला.
आता आईला अजून ह्या जगात तर कोण काही म्हणलं नाही. तूच म्हणत होतीस, कमी समजत होती, पण तुला सकट मी धावते तुला.
कमी समजलं नाही ताईला कमी काय धावतीस मला माय मोर पळून होय.
मग काय
बघू की अजून 1-2 किलोमीटर चालशील पुन्हा.
अगं मीच करेक्ट चालून जाणार तुला. तुला काय वाटतं कमी आहे काय मी?
हो.
कुत्रा आलंय बाई आपल्याकडे, आपल्याकडे आलंय का?
का करतोय बेकडे?
पिसा बिसायला असलं म्हणजे.
कुत्र
हो का आले हो का?
हे निघालच काय?
हो का हे कुत्र दिसलं का? हे कुत्र आमच्याकडे पळत येतंय.
पड.
आपल्याकडे नाही का ती? त्याला डांबरी वलडून जायचंय. हालचावल बघा त्याची कशी कशी डांबरी उभा राहतं या वाहन येते ती. बाबा जा, गेलं गेलं गेलं.
डांबरीन चालाय मजा येते पण.
चालेल, गाड्या मागणं आल्या म्हणजे मग चांगलीच मजा निघते तुझी. डांबरी चालाय आपल्याकडे सगळी कसं माती जाईल नाही का?
मग काय तर.
डांबरी लागलं जरा बरं वाटतंय. म्हणजे ह्या डांबरीवर जातो येतो बरं का आम्ही, पण कसं झालंय हे होतं या का म्हणते ती वाहनानं जातोय आम्ही डांबरीनं.
तू तुझा नवरा सावकार म्हणजे तो गाड्यावर गाडीतनच फिरत जाणार.
चालत जाया भारी वाटतंय. नाही, तू चालत जातेस काय मग? अय, तू कधी गेलीस चालत?
मी गाडीवर जाते बाई आता, मी गाडीवर जाते.
तू कधी गेलीस चालत सांग. मग मग मी बी गाडीवर जाते का काय? कायम गाडीतच असते काय?
आता तू गाडीत जायचं सर, मी बी गेली असते. रात्री घ्या जा तर काय आता भांडणं चालू ते गप बसली. ह्या दोघा दोघाकडेच बघून बघून मी गप पडली. आपले पैसे घेऊन गेलते हो मित्रांनो, मी काय बिना पैसे द्यावी.
हा, पैसे घेऊन गेलती माझी.
माझ्या संग 1000 1,500 असते संग,
माझी जाऊ काय झालं, पैसे घेऊन गेलती पण गाडी थांबवली नाही.
त्यामुळे गपचीप आली.
पाणीपुरी पैसे नेली आणि त्यातनं माघारी आणली. मध्ये थांबवा हे करतो आम्ही जरा, आम्हाला काहीतरी घेऊन येतो म्हणलं तर काय थांबवायचं तयार नाही. इथं कुठं थांबायचं आहे म्हणायला लागलं. त्यामुळं मग गेलो तसं आलो. वाहनं येते ती भरारा भरा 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 भरा. बरं वाटतं या, हलकं हलकं वाटतंय, हातात काय नाही काय नाही, मोकळच मोकळं चालायला हात हलवत.
होय घे दोन चार दगड घे संग. दगड घेऊ का तुझ्या हातात?
हा,
दगड देऊ.
कशाला माझ्या हातात दगड देते? म्हणजे वजन आहे म्हणून वजन देतेच मी.
अ दादा थांबा गे, तिकडचे प्रश्न का पैसे देते की.
हा, इकडं कुठं ठिकाणची आहे उपार्टी? हा, उपार्टी ठिकाणची आहे तुझी बी?
दादा खरंच पुरापर्यंत न्या घ्यावं मला,
होय, तिकडं तिकडं खवसूर काय खवसूर तुझं?
खरंच पुराकडेच न्यावं.
हं?
गोष्ट आली वाटते अगं.
माघारी चालली या, माघारी चालली. मग अशी जरा लवकर आलो नाही आपण. नाही, दुसरी गाडी येते की आता, थांब. ही माघारी चालली गाडी. एसटी आहे का टरवलच आहे? मग पांढरी गाडी आहे ही, लाल परी नाही.
लालपरी बी असते का?
लाल परी म्हणजे त्यात हाफ तिकीट आहे बायकासनी. ती पांढरी गाडी आहे.
असं नाही का तुला पैसे नाही ते?
शहाणी आहेस की, पैसे नाही तर धुरबग किती फेकायला लागली.
6.5 टाकली तर असं तुला नोटा गोळा करायला माणसं बरावं लागतं.
ओ होय ग बाई, नोटा गोळा कराय. अगं लाल आहे की अगं, थोडी थोडी लाल आहे, थोडी थोडी पांढरी आहे.
काय तुला कळत नाही.
तर ही माघारी चालली ना इकडं, आपल्याला जायचं इकडं, गाडी चालली इकडं.
अवघड झालंय हा.
कना कना अशी तू कवाच पोचायची अगं दिगंजी कुठं आहे?
अगं थांब की दमानं जाऊ, म्हणजे एसटी माघार येते तर आपल्याला न्यायला.
काय अगं? तुझं हाय हा. चला.
ती एसटी नाही येत आता. आता कशाला, आता येऊन गेली म्हणले, आता येते ती. दुसरी येते आता पंढरपूर गाडी. ती सांगोल गाडी होती, लवकर येते गाडी, ती सांगोल गाडी असते. उशिरा येते ती पंढरपूर गाडी असते. फरारा गाड्या चालवते ती माणसं, जरा जीवाला भेट करत नाही ती बाया. काय मोबाईल मोबाईल घेऊन आली की बी वाजायला. मी म्हणते मायापाशीच तेवढा मोबाईल आहे, तिच्यापाशी बी आहे मोबाईल. पडशील मोर गाड्या बघ, मोबाईलात बघू नको. मोहर बघून नीट चालावा. मोबाईलात बघितलं म्हणजे मग पडलेलं बी कळायचं नाही, हाय का नाही? कशाचा बी आहे वाटत नाही का, समधी घरच आहे ती. मध्येच तेवढं मग अशी तर थोडंसं मोकळं होतं, इकडं सगळी घरच आहे ती. भीती बरं का ताई सो टंपूला, टंपू आला का लगेच इकडं सराकती या.
वाहनं मोठी असते ते बोलून येत नसतं बाया.
बोलून यायचं असतं विधावा, समजून शिकून चालायचं असतं जरा म्हणून.
म्हणूनच शांत असते तुला.
नीट व्यवस्थित चालल्यावर कशाला काय होतंय.
गाड्या गाड्या अगं एकडची गाडी घेतली असती बेडवर नाही टाकायला.
आमच्या बेडवर आहे की कधी?
आमच्याच बेडवर नाही बाया.
मग पैसा आणायला होतोय जरा बकर.
अगं 1000 1,500 आणल्या बाद जात तेवढं.
मग त्यात गादीच घ्यायची होती, गादीच घ्यायची होती त्यात.
मोबाईल आहे तर काय मोबाईल आहे की पण
किती आहे मोबाईल?
तुला सगळं सांगते की म्हणजे माझा मोबाईल तो फोडावा.
फुटला तरी त्यातले पैसे निघत नाही तुम्हाला.
<laughs> काय तर
तुझा मोबाईल जरी मी फोडला तर मला पैसे निघत नाही त्यातलं, तू काळजी करू नको. तो माझा मोबाईल पडावा म्हणते चांगली, कुशाल म्हणते मोबाईल पडावा. माझा बी मोबाईल थायचं पण मी सांगत नसते कुणाला. लय मोबाईल मी जीवापाड मोबाईल जपत असते म्हणून तर.
तुझ्या मोबाईलात लय पैसे आहेत. <laughs>
मोबाईलात माझी फोन पे वर ह्याच्यावरच बा, दुसरं कुठलं पैसे. आणि फोन पे वापरायचं तेवढं कसं येतंय, कॅनर असला तर येतंय, मला नंबर बी टाकाय येत नाही बघा ते कुणाचा नंबर फिंबर काय सुद्धा टाकाय येत नाही. कॅनर असला का स्कॅन करायचं आणि ते तर पैशाची ती रक्कम टाकायची आणि त्यांना सबमिट करून टाकायचं, एवढंच येतंय.
तेवढंच तर आलंय जिंदगीभर.
पण कुणाचं घ्यायचं येत नाही मला, द्यायचं येत घ्यायचं येत नाही.
भांडा येत आहे ना ग.
अगं अशी मोबाईलला मोबाईल लावून अशी घेते ती पैसे ग, समजा डाटा गुडवून टाकते ती.
तर हो बाजूला माझ्या मोबाईल हात लावून नको बाया. आधीच कस तरी जपलाय नाही काय
होय, कसा तरी माझ्या जावनं मोबाईल जपलाय बघा.
काय करायचं, सगळ्यासनी मोबाईल आयफोन काय 15 19 16.
16 14.
मला काय आपलं का 10 जागेला फुटकाया, त्याला काच बदलील पण तर पैसा नाही माझ्याकडे.
दामानं बोल माणसं आहे.
काय माणसाची भीती आहे काय मला?
त्यांचं मोबाईल मोबाईल का करते, चालते ते बाय वाटते.
काय जावा एकत्र होत तेव्हा बी दिरानं कावा घेतला नाही, वायलर आलं तरी बी कावा नवरा घेतला.
आता नवऱ्याचा चांगला चालता मोबाईल घेतलाच की, चालता नवऱ्याचा मोबाईल घेतला म्हणते मला कोण घेणार ती.
नशीब आहे गांडू, क्या करेगा पांडू. ला बाया 10 जागेला अवघड आहे देवा.
हा तर चला मित्रांनो, जातोय आता, कसं केक घेतो बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. असंच आम्हाला चालायला बळ येऊ दे अजून.